ए टेरी, तू काय खाली? तिकडे
सुट्टी cancel.
Welcome to channel Brother And Sisters Vlog में स्वागत है.
आज आहे आमच्या घरी पिठोरी. सगळे लोक पिठोरीसाठी आपल्या घरातले सगळे जमलेले आहेत. चला बघूया. चला, आमच्या घरातले आज पिठोरी तुम्हाला दाखवतो. काकू आहे, यशो काकू आहे, निकिता काकू आहे आणि अनिल आहे, अप्रजू आहे. अरे हाय तरी करा. रीता काकू आहे, मम्मी आहे आणि ही गौरी ना चिकू आणि ए देवांश.
देवांश ब्लॉग कर.
देवांश मोबाईल मध्येच असतो. काकू आहे.
देवांश को फेमस किया.
सगळ्यांचे पण.
असू दे घे. हे ब्लॉग मध्ये येतात ते जरा फेमस होते. पाय मध्ये घुसवलं माझ्या. आणि तू पाय पड, तू पाय पडायचा.
आता आरती चालू करतो आम्ही. करता करता वाटा विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जटे माळ मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माताजी. जय देव जय देव जय श्री शंकर साधू संत येती, चंद्रभागे मानस आनंद करती, दर्शन मात्रे दया व मुक्ती, केशवाची नामे भावे नीती नीती शब्द नयन मला आरती ओवाळीचा आरती भक्तीचा जय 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 सभा सर्वामुखी मंगल बोलवा, ससंतलीचा महिमा कळेना ससंत संयमिलेना संगतीने वृद्धी न बुद्धी सत्संग झाल्या वसार सिद्धी सुखासारखे पूर्ण वैराग्याचे वशिष्ठा परिज्ञान योगेश्वर कवी वाल्मिकाचा मान ऐसा. नमस्कार माझा सद्गुरु रामदास. मोरया मोरया मी पालक आहे तुझीच सेवा करता आहे माझे कोट्यान कोटी मोरेश्वरावा
तुझार कोटी ज्या ज्या सलिय त्या त्या सलिये तुझे
माझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे
तुझे सर्व पाय दोन्ही.
मोरया.
की आमच्या इथं आरती बिरती घेत आहे आता.
एवढे सगळे मंडळी पिठोरीसाठी जमलेले आहेत.
नवीन आहे ना?
अरे घे.
केली वाट.
मी बनाना नो.
मस्त लागतं.
इसके पीछे रहने का? काय मी?
थांब चिकू यार.
अरे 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 अरे.
आई.
काय देवांश, मोदक.
काय बोलतात?
त्यांच्या नानाला बी खारपाणी जातं. काकू, त्यांच्या नानाला बी खारपाणी जातं.
काय काय समजलं मला.
द्या ही तुम्ही वाटा. मग आम्ही सगळे.
काल बर्थडे होता काकूचा, ते आज बर्थडे करत आहे.
यांचा उगाच गोंगाट आहे.
अरे चला काका. बर्थडे साठी जमलेले आहेत काकूचे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you. Late झाला काय?
हो.
काय देवांश, काय करताय? अरे वा.
देवांश छान आहे.
आमच्या घरी पाहुणे आलेले आहेत.
या दोघी पण वेळ आहेत.
ए गौरी.
हा, मग समजते.
बघ, हे दीदीला. बघ.
तू जेवते ना?
मेथली.
तू पण छान आहे.
ए मेथली. या. लाजतो काय?
ये खेळायला.
बघ, ती बोलत आहे.
या. मिंटू सोबत खेळ.
घरी आहे ते.
दाखवा.
घरी आहे, तू येशील तेव्हा दाखव.
कधी आहे?
खूप होते वाट, मेले सगळे. दोन एकच राहिले.
हे बघ.
हा.
आणि पळतात पण, त्याच्यामुळे मी मोठे नाही आणले.
अंडी ठेवलेली माझी, पण आता ते एक राहिले.
हा? छोटे नाही, छोटे मोठे असतील.
खूप वर्ष झाले.
हा?
ब्लॉग इथेच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.